तर मित्रांनो, आपण गेलतो तर रामेश्वर वॉटरफॉल बघण्यासाठी. तुम्हाला तर माहीत आहे, तिथली मी सगळ्यात जास्त रिक्स पॅच आहे ना, रिक्स पॅच सांगणार आहे. रिक्स पॅच म्हणजे काय आहे की तुम्हाला सगळे व्हिडिओ इथं वर दिसतील आपल्या, की मी छोटे छोटे व्हिडिओ दाखवतो की सर्वात जास्त म्हणजे काय आहे, तिथं आपण गेल्याच्यानंतर पहिली गोष्ट आपण नदीत उतरलो होतो तर आंघोळ केली होती. तर आंघोळ करणं नदीत चुकीचं आहे सध्या. सध्याला एवढा पाऊस चालू आहे वर की पूर्ण धरणं वरचे ओव्हरफुल झालेत, म्हणजे फुल भरलेत वरून पाणी. आता जर चालू पाऊस चालू असला आणि आपण जर त्या नदीत उतरलो तर कधी बी पाण्याची म्हणजे लोंढा वाढू शकतो, पाणी एक्स्ट्रा येऊ शकतं. त्याच्यामुळे आता नदीत उतरू नये. आता जर वॉटरफॉल बघायला गेलं तर पाण्यात उतरू नये, लांब लांबून बघा, जीवाची काळजी घ्या. आपला व्हिडिओ टाकलाय आत्ता म्हणून तुम्ही जर बघत असताल तर महत्त्वाची गोष्ट, आपण ज्या ठिकाणी रामेश्वर वॉटरफॉल बघायला गेलतो तिथं पोरं एकदम काठाला जाऊन व्हिडिओ काढीत होते. तर काही काही दगड असे चिरलेत, पार पडायला झालेत, तर त्याच्यावर जाऊन शूटिंग करते, रील बनवते. तर खरंच ते रील बनवणं धोक्याचं आहे, कारण दगड तुटू शकतो, पडू शकतो. थोडंसं तरी एक दोन फूट तरी अंतर मागं पाहिजे आणि आपण सेफ्टी पाहिजे, तोल बिल नाही गेला पाहिजे ते. तर ते पण एक काळजी घेतली पाहिजे की आपण जर कडाला गेलो तर त्या गोष्टी जपलं पाहिजे, लय पुढं जायला नाही पाहिजे. दगडं थोडीशी कट झालेली आहेत तर ते दगडं असं रील जे बनवतो तर ते रील बनवले नाही पाहिजे. व्हिडिओ आपल्या आपला व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामुळे ते बघून कोणी जाण्याचा प्रयत्न केला तर जा, पण लांबून जा, पाण्यात उतरू नका. पाऊस जर चालू असेल तर कधीही पाण्यात उतरू नका, नदीत उतरू नका, कारण आता फुल धरणं भरलेत, थोडा पाऊस झाला की ओव्हरफ्लो होतोय. आता माझ्या इथं वर मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये आपल्या, की आपल्या व्हिडिओमध्ये दाखवतो की बाबा किती प्रेशरने आता पाणी वाढले. दोन दिवसात इतका पाऊस झालाय, प्रेशरने पाणी वाढले. बीडसांगवी इकून जर आपण जात असाल तर आष्टी तालुक्यात आल्या इकून बीडसांगवी मार्गी काही लोक जात असतील कधी कधी, तर तिकडं पण भरपूर पाऊस झाला, ते पण नदी एकदम ओव्हरफुल झाली होती, तर ते पण सात आठ तास काय पाणी म्हणजे सहा तास तरी पाणी कमी नाही झालं. तर ते पाणी कसं होतं, शाळेतली मुलं कसे अटकले होते, गाडीची रांग लागली होती. मग हळूहळू गावकऱ्यांनी मुलं अलीकडे शाळा होती तर गावात नेऊन मुलं सोडले, मदत केली. आता आपण बी आपला बी एक खेडू बाबा, आपण नदीपाशी गेलो ते पण तुम्हाला दाखवतो की हे दिसतंय गाडी घेऊन गेलेलं, पण पुलाला पाणी होतं, पुढं मला काम बी होतं, पण मी ते काम कॅन्सल केलं. दोन दिवस पाऊस जास्त होता, नको रिक्स नको आहे पावसाची. आणि सर्वात तर ही बघा किती पाणी आहे. पाण्याचा आता प्रभाव जरी कमी असला तरी आता संध्याकाळच्या वाजल्या सात, म्हणजे साडेसहा सात वाजत आल्या, तर वरून बघा किती पाणी आहे. पुढं बंधाऱ्यावरून पाणी पडतंय, तसंच ह्या रोडला, रोडच्या नंतर या पुलावरून पाणी पडतंय. आता तरी थोडं कमी झालंय, पण संध्याकाळी जर पाऊस आला अजून पाणी वाढण्याची शक्यता आहे. कुणी जर येत असेल तर थोडंसं बघा, बघत बघत येत जा. आणि इकडून बघा इतकं प्रेशर आहे पाण्याला की गाडी सुद्धा वाहून जाऊ शकते. पण सध्याला तर कमी आता जाता येतंय, पण रातचा पाऊस जर जास्त झाला तर मग जाता येणार नाही.
असं पुलावून पाणी चाललंय आमच्या गावात. गावाच्या पलीकडे माझं काम होतं, मी चाललो होतो, पण पाणी बघून मी पुन्हा जायचं कॅन्सल केलं. असं भरपूर असं पाणी चाललंय नदीला आणि वरच्या साईडनी बी भरपूर असं पाणी आहे. इकडल्या साईडनी बघू शकतात पाठीमागून किती पाणी येतंय. तर संध्याकाळी पाऊस खूप असा आष्टी तालुक्यात खूप असा पाऊस झालेला आहे. तरी कुणी येत असेल रोडनी संध्याकाळी जर पुलावून तर थोडं पाणी असेल तर थांबत जा किंवा थोडा विचार करून येत जा. आता तर पाणी कमी झालंय, पण रातचं जर पाऊस झाला तर फुल पाऊस होऊ शकतो. तर येणाऱ्या लोकांनी आपलं थोडी काळजी घ्या.
मी इथून गाडी सोडून दिली.
माहिती एकदा
एवढं काहीच नाही पाणी.
पाणी नाही एवढं.
हा,
होय, तुझी गाडी गेलती का वाहून तवा? तू तूच गेलता का वाहून?
मग मी दिली ती सोडून.
आहे बरं का
हीच गाडी.
पाणी आहे, पण एवढं नाही, गाड्या जात्यात, पण जाऊ दे, आपलं बरं आहे.